आज आमचा अंगणा खततायत तेजस पाटील. सगळा अंगणा एकट्यानं खतणार आहेत.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते.
खता खता. खत खत.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे. तानना तानना ना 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 हे तानना तानना ना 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 ऊ ओ ओ ओ. आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते, हुरहुर त्या सांजेला कधी एकटेच झुलते. सावरते बावरते झडते अडखळते का पडते, कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते. मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते, अन क्षणात फिरून आभाळाला भिडते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते. मन उधाण वाऱ्याचे.
या काय पूर्ण सगळीकडे माशा माशा झाल्या त्या पिसरले. त्यांनाच पकडतायत ते.
मधमाशा ती कुठले आहेत?
ऋण झुणते गुणगुणते, कधी गुंतते हरवते, कधी गहिऱ्या डोळ्यांच्या डोहात पार बुडते. तळमळते सारखे बापडे न कळत का भरकटते, कधी मोहाच्या चार क्षणांना मन हे वेडे भुलते.
आता जरा सुकल्यावर चोप द्यायला पाहिजे, तर एक संध्याकाळी एक हे.
जाणते जरी हे पुन्हा पुन्हा का चुकते, भाबडे तरी भासांच्या मागून पडते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते.
कावळ्याची भांडणं झाली ती. काळावाला वाटतं, कावळा आलाय मोठा.
मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते.
हा, इकडचा. हा, हा.
मन उधाण वाऱ्याचे.